नमस्कार, स्वागत आहे आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आपण ना देव म्हणजे रुखवत करतो का त्याच्यासाठी बघा, रुखवतासाठी पण आहे आणि लक्ष्म्यासाठी गौराईसाठी करतो का, म्हणजे पुढं ठेवण्यासाठी आपण फराळाचं एक असं सजावटाचं ते पण एकदम भारी एकदम सोप्या पद्धतीने बघा. असं रव्याच्या ह्याचं लाटून घ्यायचं एक गोल गोल आकाराचं, मोठे लाटायची पाती आहे ना, मोठी लाटायची आणि चांगलं दाबून घ्यायचं, त्याच्यामध्ये ते सारण भरायचं आपण आणि हे खाऊ पण शकतोय आपण. चांगलं मस्त असं दाबून घ्यायचं, लय मोठं टसटस नाही भरायचं कारण त्याच्या असे, आणि त्याला ना मधून अशी घडी मारायची बघा, ही घडी मारायची अशी आणि परत त्या खालचं हे असं दाबून घ्यायचं बघा, तुम्हाला दिसतंय ना व्हिडिओमध्ये, तसं दाबून घ्यायचं पॅक एकदम, म्हणजे तुटायचं नाही. आणि दुसरा गोळा घ्यायचा, दुसऱ्या गोळ्याने आपल्याला त्याचे ना तोंड करायचं, ही चिमणी तयार होती बघा. असं गोल करायचं आणि पुढं नुसती चोच तयार करायची, तर ते, ते चिमणी तयार झाली.
कधी
आणि दोन्हीच्या मध्ये ना असं असं बसून घ्यायचं, त्याचं तोंडाचा आकार आहे ना बसून घ्यायचं, असं दाबून घ्यायचं बघा. झाली आपली चिमणी तयार. आणि ह्याला आहे ना तळून घेतलं का, तळून घेतल्याच्या नंतर त्याला काळ आहे ना किंवा काजळाचं लावायचं टिक्का किंवा असं तव्याचं काळं पण लावू शकतो. आणि ना चांगलं तेल गरम करून घ्यायचं आणि त्याच्यात आपल्याला तळून घ्यायचं आहे बघा, एकदम भारी दिसते आता. रुखवताला आहेत ना लय मस्त एकदम एक नंबर होत आता. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. हे बघा आपल्या चिमण्या तयार झालेल्या आहेत.